नमस्कार, जय श्री कृष्णा. संत कृपा या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण गोकुळाष्टमी विशेष कृष्णाची सुंदर गवळण ऐकणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. असेच नवनवीन भजन गवळणी अभंग ऐकण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. घरी नाही दारी नाही यमुनेच्या तीरी नाही मुरली येई ऐकायला. घरी नाही दारी नाही यमुनेच्या तीरी नाही मुरली येई ऐकायला. कुठ कुठ शोधू मी कान्हाला ग, कुठ कुठ शोधू मी कृष्णाला. कुठ कुठ शोधू मी कान्हाला ग, कुठ कुठ शोधू मी कृष्णाला. कुठ कुठ शोधू मी कान्हाला ग, कुठ कुठ शोधू मी कृष्णाला. करीत होते मी कामधंदा, कुठ दिसना नंदाचा कान्हा. करीत होते मी कामधंदा, कुठे दिसेना नंदाचा कान्हा. हात माझा होता शेणाला ग, कुठ कुठ शोधू मी कृष्णाला. कुठ कुठ शोधू मी कान्हाला ग, कुठ कुठ शोधू मी कृष्णाला. घरी नाही दारी नाही यमुनेच्या तीरी नाही मुरली येई ऐकायला. घरी नाही दारी नाही यमुनेच्या तीरी नाही मुरली येई ऐकायला. कुठ कुठ शोधू मी कान्हाला ग, कुठ कुठ शोधू मी कान्हाला. कुठ कुठ शोधू मी कान्हाला ग, कुठ कुठ शोधू मी कृष्णाला. करीत होते मी भाजी पोळी, कुठे दिसेना कृष्ण मुरारी. करीत होते मी भाजी पोळी, कुठे दिसेना कृष्ण मुरारी. हात माझा होता पिठाला ग, कुठ कुठ शोधू मी कृष्णाला. हात माझा होता पिठाला ग, कुठ कुठ शोधू मी कृष्णाला. कुठ कुठ शोधू मी कान्हाला ग, कुठ कुठ शोधू मी कृष्णाला. घरी नाही दारी नाही यमुनेच्या तीरी नाही मुरली येई ऐकायला. घरी नाही दारी नाही यमुनेच्या तीरी नाही मुरली येई ऐकायला. कुठ कुठ शोधू मी कान्हाला ग, कुठ कुठ शोधू मी कृष्णाला. कुठ कुठ शोधू मी कान्हाला ग, कुठ कुठ शोधू मी कृष्णाला. करीत होते ताकलोनी, कुठ दिसना नंदाचा हरी. करीत होते ताकलोनी, कुठ दिसेना नंदाचा हरी. हात माझा होता लोण्याला ग, कुठ कुठ शोधू मी कृष्णाला. हात माझा होता लोण्याला ग, कुठ कुठ शोधू मी कृष्णाला. कुठ कुठ शोधू मी कान्हाला ग, कुठ कुठ शोधू मी कृष्णाला. घरी नाही दारी नाही यमुनेच्या तीरी नाही मुरली येईना ऐकायला. घरी नाही दारी नाही यमुनेच्या तीरी नाही मुरली येईना ऐकायला. कुठे कुठे शोधू मी कान्हाला ग, कुठे कुठे शोधू मी कृष्णाला. कुठे कुठे शोधी मी कान्हाला ग, कुठे कुठे शोधू मी कृष्णाला. कुठे कुठे शोधू मी कान्हाला ग, कुठे कुठे शोधू मी कृष्णाला. धन्यवाद.